नमस्कार मित्रांनो, आपण होतो आज सौताड्याचा सुप्रसिद्ध धबधबा रामेश्वर येथे.
मिनी महाबळेश्वर म्हणून जे प्रसिद्ध आहे असं हे ठिकाण. जामखेडपासून उत्तरेस 10 किमीवर असलेला हा बीड हद्दीतील सौताडा गावाजवळचा रामेश्वरचा धबधबा. याची खोली 100 ताडा एवढी असं जुनं मोजमाप वापरलं किंवा अंदाज त्यांनी त्यावेळेस ठरवला, म्हणून या गावाला सौ म्हणजे 100 आणि ताडा म्हणजे ताड, तर 100 ताडा एवढी उंची असलेल्या त्या अंदाजावरून सौताडा असं या गावाचं नाव किंवा या धबधब्याच्या परिसराचं नाव तयार झालं. तर हे एक निसर्गाच्या कुशीत असलेलं हे ठिकाण, हा धबधबा जो निर्माण झाला आहे आपल्याला समोर दिसतो तो तो विंचरणा नदीच्या पाण्यामुळे झाला. तर हे पाणी म्हणजे ही जी नदी आहे विंचरणा नदी, ही नदी म्हणजे सीतामाईंनी या ठिकाणी डोकं विंचरलं म्हणून या नदीचं नाव विंचरणा नदी असं पडलं. या परिसरात म्हणजे सध्या भरपूर लोकांचं येणं जाणं असतं आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगेतलं हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. पौराणिक काळात प्रभू श्रीराम आणि सीतामाई, लक्ष्मण व हनुमान हे वनवासात असताना या ठिकाणी भटकंती करत होते. काही दिवस यांचे या ठिकाणी वास्तव्य पण होतं. सीतामातेला तहान लागली म्हणून पाणी सापडलं नाही, तेव्हा प्रभू श्रीरामांनी पहिला बाण उभा मारला. त्यावेळी ही उंच अशी दरी निर्माण झाली, परंतु पाणी मिळालं नाही. म्हणून मग दुसरा बाण मारला असता पाणी सापडलं. त्यावेळी 500 फूट खोल अशी दरी निर्माण झाली आणि त्या ठिकाणी एक कुंड तयार झालं. त्यालाच आता सध्या आपण रामकुंड म्हणून ओळखत असतो. या रामकुंडातलं पाणी कसल्याही दुष्काळात आटत नाही, कारण याची खोली खूप आहे. दुसरा बाण श्रीरामांनी तर जवळच उभे असलेल्या हनुमंतरायांनी बाण न मारण्याची बोंबलून विनंती केली, त्यामुळे तिसरा बाण मारला गेला नाही.
नंतर प्रभू
जर तो मारला गेला असता तर पाणी पाताळात जाईल अशी विनंती हनुमंतरायांनी केली. म्हणूनच समोरच्या भागात म्हणजे दरीच्या वरच्या बाजूला बोंबल्या मारुतीचं मंदिर या ठिकाणी आहे. दरीतलं मंदिर हे राम आणि सीता यांनी स्वतः पिंडीची स्थापना करून ते निर्माण केलं, म्हणूनच याला श्री क्षेत्र रामेश्वर या नावानं ओळखलं जातं. खाली उतरायला 350 ते 400 पायऱ्या खाली उतरून दरीत जावं लागतं. तर हे मंदिर सुंदर असं रंगवलेलं आणि अनेक खांबांनी उभा केलेलं आहे. इथं या भागामध्ये अनेक प्रकारचे वृक्ष, वेली, वनस्पती पशुपक्षी आणि प्राणी आढळून येतात. हजारो पर्यटक या ठिकाणी नित्यनेमाने भेट देत असतात. तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. धबधब्याच्या पूर्वेकडून एक छोटा धबधबा आढळताना दिसतो. हा दिसतो हा रामेश्वरचा प्रसिद्ध धबधबा, परंतु याच्या अगोदर जो आपल्याला फोटो दिसत होता तो धबधबा, त्याला चांभार धार असं हे या ठिकाणी म्हणतात. हे आपल्याला समोर दिसते ही धार आहे किंवा यालाच रामेश्वरचा धबधबा म्हणतात. सध्या पाऊस कमी असल्यामुळे ती छोटी दिसते.
या खोल
अशा दरीमध्ये उतरण्यासाठी सौताडा गावच्या बाजूने जुन्या पायऱ्या आहेत आणि नव्या पायऱ्या मंदिर समितीच्या वतीनेही बनवलेल्या आहेत. त्या जुन्या पायऱ्याच्या विरुद्ध बाजूने तयार केलेल्या आहेत. या मंदिराच्या समोरच्या बाजूलाच सीतेचा संसार किंवा सीतेची न्हाणी अशी छोटी छोटी ठिकाणं आहेत, परंतु त्या ठिकाणापर्यंत पोहोचणं सध्या शक्य होत नाही, कारण झाडांची खूप गर्दी त्या ठिकाणी आहे, वेलींची खूप त्या ठिकाणी गर्दी आहे आणि असा हा खोल धबधबा सध्या भरपूर पाणी नसल्यामुळं थोडा छोटा पडतो आहे, परंतु मोठा पाऊस सुरू झाल्यानंतर या ठिकाणी येऊन या निसर्गाचा नक्की आनंद घ्या. नमस्कार.